नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव मला आत्ताच मूल नकोय, भाग 2.
रोहिणीला बाळ होणार म्हटल्यावर आनंद होण्याऐवजी तिला खूप टेन्शन आलं होतं. कसं सांभाळणार मी बाळ, जॉब कसा मॅनेज करणार, या सगळ्या विचारानेच ती त्रस्त झाली होती. तिने राजला काही कळू न देता ॲबॉर्शन करायचं ठरवलं. तशी तिने दवाखान्यात अपॉइंटमेंट घेतली. आता तिला हा निर्णय घेऊन तिला बरं वाटत होतं. घरी आल्यावर राजने तिची चौकशी केली तर तिनं खोटंच सांगितलं की डॉक्टरांनी तिला रात्रीच्या पार्टीतील जेवणामुळे त्रास झाला आहे, काही गोळ्या औषधे दिली आहेत, त्या खाल्ल्या की बरं वाटेल मला राज, असं म्हणत ती बेडरूममध्ये गेली. तिला आज वाटत होतं की मी खरंच स्वार्थी आई तर नाही ना. तिने पोटावरून हात फिरवला. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. मी चुकीचं करते का? राजने तिला आवाज दिला, रोहिणी चल पटकन, भूक लागली आहे. ती पटकन किचनकडे गेली. त्या दिवशी जेवण करून ती लवकरच झोपी गेली. तिला थकवाही खूप जाणवत होता. दुसऱ्या दिवशी तिची अपॉइंटमेंट दवाखान्यात होती. त्या दिवशी तिने ऑफिसला सुट्टी टाकली. ॲबॉर्शन झाल्यावर तिला डिस्चार्ज मिळाला. ती घरी आराम करण्यासाठी आली. तिला खंत वाटत होती, स्वतःच्या करिअरसाठी राजला काही न सांगता आपण खूप मोठं पाऊल उचललं. राजला मात्र यातील कोणत्याही गोष्टीची कल्पना नव्हती. काही दिवसात पुन्हा रोहिणीचं पहिल्यासारखं रुटीन सुरू झालं. राजचा दुसऱ्यांच्या मुलांना पाहून जीव मात्र तुटत होता. रोहिणी स्वतःच्या करिअरसाठी त्याच्या मनाचा विचार करत नव्हती. एके दिवशी राजला त्याची महत्त्वाची फाईल सापडत नव्हती. तो सगळी कपाटं शोधत होता, पण फाईल त्याची काही सापडेना. त्याने रोहिणीचं कपाट पाहिलं. त्यात शोधत असताना राजला रोहिणीचे दवाखान्यातील रिपोर्ट सापडले. त्याने सगळे रिपोर्ट वाचले तर राजला सगळं समजलं. त्याला रोहिणीचा खूप राग आला होता. त्याने रोहिणीला रागाने जोरात आवाज दिला, रोहिणी, रोहिणी. अशी हाक ऐकताच रोहिणी काम सोडून पळत आली, कारण असा तो पहिल्यांदाच ओरडला होता. रोहिणी खूपच घाबरली होती, कारण तिने त्याला एवढं चिडलेलं कधीच पाहिलं नव्हतं. रोहिणी, काय झालं एवढं रागवायला? राजने पाठीमागे वळून तिच्याकडे ती फाईल फेकली आणि जोरात म्हणाला, ही फाईल कशाची आहे? रोहिणी थरथरत्या आवाजात म्हणाली, मी तुला सांगणारच होते राज, रागाने. कधी सगळं संपल्यावर. तू माझ्या प्रेमाचा विश्वासघात केलास. तुला मी एवढी मोकळीक दिली, तुला हवं तसं राहा, पण तू एवढी मोठी गोष्ट लपवशील मला वाटलं नव्हतं. तुला जराही एकदा वाटलं नाही नवऱ्याशी बोलावं? राजला खूप रडू आलं, कारण तो खूप हळव्या मनाचा होता. अगं तुला वाटत नाही, पण मला वाटतं एकतरी मूल आपलं असावं.
मी बाळाची वाट पाहतोय, तुझं मात्र माझं करिअर माझं करिअर. पण एक दिवस तुला पश्चाताप होईल बघ, तेव्हाच तुझे डोळे उघडतील. तू माझ्या मनाचा विचार एकदाही केला नाहीस, असं म्हणत राज तेथून रागाने निघून गेला. रोहिणी खूप रडत होती. नवऱ्याच्या विश्वासाला तडा गेल्याने तिला पश्चाताप झाला होता. तिला आता वाटत होतं खरंच आपण खूप मोठी चूक केली. रोहिणी राजला समजायला त्याच्याजवळ गेली. राज, माझ्याकडून खूप चुकलं, पण असं बोला धरू नकोस प्लीज. हवं तर मला अजून ओरड, रागव. राज, मी कोण आहे तुझा? माझ्या भावना मनापेक्षा तुला तुझं करिअर महत्त्वाचं आहे ना? रोहिणी, माझं चुकलं राज, पण गेल्या महिन्यातच प्रमोशन मिळाले मला. मी घाबरून गेले की मी दोन्ही नाही मॅनेज करू शकत. तू मला जॉब सोड म्हणाला असता तर मी ढासळले असते.
राज, म्हणून माझ्या निरागस बाळाचा जीव घेतलास? रोहिणी, चुकलं माझं राज, पण जे मी खूप वर्षापूर्वी स्वप्न पाहिलं होतं ते आत्ता कुठे सत्यात उतरले. राज, फक्त एकदा मला माफ कर, पुन्हा मी तुला कधीच नाराज करणार नाही. राजचा राग मात्र शांत झाला नाही. एक निष्पाप बाळ जग बघण्याआधी गेलं याचं दुःख मात्र त्याला आतून सलत होतं.
या गोष्टीला आता खूप काळ लोटला होता. रोहिणी आता बाळाचा विचार करू लागली होती. करिअरमध्ये तिने चांगली उंची गाठली होती. लोक तिच्याकडे यशस्वी स्त्री म्हणून बघत होते. तसे तिने बरेचसे अवॉर्ड्सही मिळवले होते. राज तिच्याकडे बघून खूप खुश होता, पण अजूनही बाळ नसल्याची खंत त्याला आतून त्रास देत होती. तिला अजूनही नातलग मैत्रिणी गोड बातमी कधी देणार म्हणून सतत विचारत होते. आता ती महिन्याच्या तारखा बघत, तिची पिरियडची तारीख चुकली की लगेच प्रेग्नन्सी टेस्ट करत, पण पदरी तिच्या निराशाच येत होती. डॉक्टरांची ट्रीटमेंट पण तिने सुरू केली, पण त्या गोळ्यांनी देखील तिला काही फरक पडत नव्हता. शेवटी डॉक्टरांनी सोनोग्राफी करून तिला रिपोर्ट दाखवायला सांगितला.
डॉक्टरांनी तिचा सोनोग्राफीचा रिपोर्ट पाहिला. रोहिणी घाबरून, डॉक्टर, रिपोर्ट तर चांगला आहे ना? ती राजकडे बघत डॉक्टर मॅडमला म्हणाली. राज, मॅडम सांगा ना, असा शांत का आहात? तोही आता घाबरला होता. डॉक्टर मॅडम, रोहिणी, तू कधी गर्भपाताच्या गोळ्या खाल्ल्या होत्यास का? रोहिणी, हो, घेतल्या होत्या. डॉक्टर मॅडम, हेच तर तुम्ही चूक केलीत. रोहिणी. डॉक्टर मॅडम पुढे म्हणाल्या, त्या गोळ्या औषधांमुळे तुमच्या गर्भपिशवीवर खूप परिणाम केलाय. तुमची गर्भपिशवी इतकी कमकुवत झाली की ती गर्भ राहण्यास सक्षम राहिली नाहीये. तुमच्या वयोमानानुसार दुसरे उपाय पण आपण करू शकत नाही. त्यामुळे सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की तुम्हाला मूल दत्तक घेणं हाच उपाय आहे. तुम्ही आई नाही बनू शकत. रोहिणी, काय? डॉक्टर प्लीज असं बोलू नका, काहीतरी उपाय असेल ना?
रोहिणी खूप रडत होती. राजच्या डोळ्यातूनही अश्रू येत होते. डॉक्टर मॅडम, या गोष्टी वेळेत होणे गरजेचं आहे. रोहिणी, कारण त्याही महत्त्वाच्या असतात, पण करिअरकडे लक्ष देता देता या गोष्टी हातातून निघून जातात. मी गेल्या वेळी तुम्हाला समजावून सांगितलं होतं. अपराधीपणाची शिक्षा रोहिणीला मिळाली होती. त्याबरोबर राजला विनाकारण ती भोगावी लागत होती. 2-3 डॉक्टर रोहिणीने बदलले, पण त्यांच्याकडून तोच रिस्पॉन्स तिला मिळाला. रोहिणीला आज तिच्या ऑफिसमधील मैत्रिणीने मुलीच्या बारशाला बोलवलं होतं. रोहिणी व राज दोघेही कार्यक्रमाला गेले होते. प्रीतीची छोटी मुलगी परीला पाहून रोहिणीला भारावून आलं. इवले इवलेसे डोळे, गुलाबी गोबरे गाल, अगदी बाहुलीसारखी दिसणारी परी सगळ्यांच्या आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली होती. रोहिणीकडे बघून ती हसत होती. तिच्याकडे येण्यासाठी ती उसळ्या मारत होती. रोहिणीने तिच्याकडे बघत तिचे इवलेसे हात हातात घेतले. तिचे डोळे भरून आले. प्रीतीची सासू लांबून हे सगळं पाहत होती. त्या तातडीने परीकडे आल्या व तिला उचलून लांब घेऊन गेल्या व प्रीतीला म्हणाल्या, तुला काही कळत नाही का? रोहिणीला ऐकायला जाईल अशा त्या म्हणाल्या, अशा वांजबाईजवळ मुलीला ठेवून का गेलीस? ते ऐकून रोहिणीच्या कानात गरम तेल ओतल्यासारखं झालं. डोक्यात मुंग्या आल्या. डोळ्यात अश्रूंनी दाटी केली. कार्यक्रम सुरू होण्याआतच रोहिणी तिथून बाहेर आली. मागून राज तिला हाका मारत होता, पण तिचे कान बधीर झाले होते. आज तिला समजत होतं करिअरच्या विचारात तिने केवढं मोठं सुख गमावलं होतं. राज पाठीमागून आला. रोहिणी, अगं एकटीच कुठे चाललीस? कार्यक्रम अजून व्हायचा आहे. रोहिणीने राजला कडकडून मिठी मारली. ती ढसाढसा रडत होती. मला माफ कर राज. मला कळतंय आज मी किती मोठं सुख गमावलंय माझ्या करिअरसाठी. मी तुला ही खूप मोठी शिक्षा दिली आहे. आज मला कळतंय बाईला आई होणं निसर्गाने दिलेले खूप मोठं सुख आहे, पण मी माझ्या स्वतःच्या चुकीसाठी ते गमावलं. राज, आता समजून काय उपयोग? रोहिणी, आता वेळ निघून गेली आहे. आता पश्चातापाशिवाय आपल्याकडे काही उरलं नाही. त्याचं बोलणं ऐकून तिला जास्तच रडायला आलं. जेव्हा देव देत होता तेव्हा घ्यायला वेळ नव्हता, पण आता पदर पसरून पण काही उपयोग नव्हता. आता गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, असंच काहीसं झालं होतं.
कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.